नमस्कार. कसं वागायचं असतं शेजाऱ्यांशी? शेजाऱ्यांशी कसं वागायचं? आपण म्हणतो निंदकाचे घर असावे शेजारी. मी म्हणते कशाला हवंय रे निंदकाचं घर शेजारी? त्यांच्यामुळं आपली मानसिकता बदलणार आणि आपण तसंच वागणार, त्यापेक्षा नको बाबा, त्या त्या माणसांपासून चार हात लांब राहा. राहिली गोष्ट दुसरी, शेजाऱ्यांशी कसं वागायचं? पोलाईट राहा. हे बघ, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाची वागण्याची पद्धत, थेअरी सगळं वेगळं आहे, बरोबर? म्हणजे तुम्ही जसं वागाल तसं शेजारी वागेल असं नाही. त्यांची थेअरी कदाचित वेगळी असेल, त्यांची राहणीमान, वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत सगळं वेगळं असू शकतं. मग कशाला अट्टहास करता की त्यांनी आपल्यासारखं वागावं? पहिली गोष्ट, अलिप्त राहून जेवढं प्रेमानं जेवढं राहता येईल तेवढं राहा. आणि दुसरी गोष्ट, तुमचं जर कुठलं मत असेल तर त्यांना पटवण्याचा प्रयत्न करा. आता नाही पटत त्यासाठी अट्टहास करून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा शांत राहा आणि स्वतःचं आयुष्य किती छान बनवता येईल तसंच जगा. निश्चित तुम्हाला पहिली गोष्ट सुख भेटेल आणि दुसऱ्यांकडे बघण्याची धारणा ही बदलेल. कारण जिथं अपेक्षाच नाहीये तिथं दुःखच नाहीये. साधी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही चांगले असाल ना तर निश्चितच कर्म फिरून चांगलंच येणार आहे. आणि जर तुम्ही काही वाईट केलं तर निश्चितच कर्म कुठं ना कुठेतरी वाईट ही रूपरेषा दाखवतं. त्यामुळं कर्म, कर्तृत्व, कर्तव्य हे तिन्ही करताना प्युरिटी ठेवा, म्हणजे सगळं चांगलं होईल. आयुष्य सुंदर आहे, शेजारीही सुंदर असतात. फक्त जे कसे आहेत त्यांच्याशी ॲडजस्ट करायचा प्रयत्न करा. नसेल ॲडजस्ट होत तर अलिप्त राहा, त्रास करून घेऊ नका. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.